दारू तर तुम्ही पिताच, आता बाया आणून ठेवल्यात, जुगार तो खेळत असणारच.
हे बघा मिस्टर विश्वास सरपोतदार, हे हे तुमच्या तोंडाचं गटार आहे ना, ते पहिल्यांदा बंद करा.
हा गटार. हा हा
आणि आतल्या त्या बाया नाहीत, आमच्या बायका आहेत, बायका.
वाटेल त्या थापा मारू नका. अचानक बायका आल्याच कशा?
अरे
अहो, लग्न झालं की बायका येणार नाहीत का?
लग्न झालं मला कसं कळलं नाही?
तुम्हाला लग्नाचं आमंत्रण द्यायला तुम्ही आमचे कोण?
कोण?
काका की मामा?
नाही, मी काय म्हणतो, अचानक लग्न कसं झालं?
प्रेमाची भानगड आहे.
हा?
लग्न करावंच लागलं.
वाटलंच होतं मला.
आता ओळख करून देतो ना तुमची. या या, लांब उभे राहा जरा.
हं? हं.
ही पार्वती माझी बायको,
नमस्कार.
ही सुधा शंतनूची बायको.
नमस्कार.
या, विचित्र दिसत असले तरी आपलेच आहेत ते. या या.